कशी आयु? बरी आयु ना? आज आणलाय कोलब्यांचा वाटा. याचा करायचा आहे निसोट, पण काहीतरी त्याच्याने वेगळा घालायचा आहे. तर टोपान तेल घातला, गॅसवर ठेवला आणि त्याच्यानं चिरलेला कांदा घातला, मिरच्या घातल्या, आला लसूण टेचून घातला. मस्त लालसर रंगावर त्याला घाटलून घेतला. लगेच त्याच्यानं आगरी मसाला घातलं, 2 चमचे तिखट, 1 चमचा हळद आणि थोडूसा हिंग. मना हिंग लय आवडतंय म्हणून मी नाही घातला. तुम्हाला आवड नसेल, नाही घातला तरी पण चालेल. आता धुवलेल्या कोलब्या घातल्या आणि डेखणा घातली. ही आहेत लाल मट्याचे देठ, आमच्याकडे यांना डेखणा बोलतात. हे या कालवणान मस्त इसवताना आणि कालवणाला लय भारी चव लागतं. लगेच त्याच्यानं थोडासा हाताला सोसवल असा कोमट पाणी घातला, चवीपुरता मीठ घातला आणि 7-8 मिनटं शिजवून घेतला. शिजल्यावर त्याच्यानं वाटलेला नारोळ टाकला, थोडासा गरम मसाला, धना पावडर आणि कोथमीर घातली. सगळा घालून झाल्यावर एखाद मिनिटभर उकळ घालायचा की यो कोलबीचा निसोट तयार. तर यो ढेकणा घालून कोलबीचा निसोट नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. यो भाताशी, गरम गरम भाताशी आणि भाकरीशी लय भारी लागतं. आणि यो याच सीझनला करता येतं, कारण ही ढेकणा याच सीझनला मिळतात. तर आता बाजाराने ढेकणा मिळतात, नक्कीच आणा. मस्त साफसूफ करून कोलबीन घालून बघा, कालवण करा, निसोट करा आणि मग मला सांगा कसा लागला ते. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.